कथाकथन स्पर्धेत मी कथा सादरीकरण करणार आहे. माझ्या कथेचं नाव आहे अज्ञात ज्ञात ज्ञात झाला. एक सधन कुटुंब असतं. त्या कुटुंबात नऊ वर्षाची मुलगी व आठ वर्षाचा एक मुलगा असतो आणि ते सुट्ट्यामध्ये नेहमी कुठे ना कुठे फिरायला जायचे. यावेळेस ती गेले, मात्र त्यावेळेस मात्र मुलाच्या हत्यापायी मुलाने हट्ट केला की बाबा, मला मागून मोटरसायकलीवर यायचं. मग मुलाच्या हट्टापायी बाबा आणि मुलगा मोटरसायकलीवर मागून यायचे. पुढे कारमध्ये मुलगी आणि मुलाची आई व ड्रायव्हर तिघे जण होते. ते फार प्रवास फार प्रवास केल्यानंतर पुढे त्यांच्या कारचा ऍक्सिडेंट होतो. कारच्या ऍक्सिडेंटमध्ये बाकी सर्व मरतात, फक्त ती मुलगी वाचते, पण मुलीला मार खूप लागलेला असतो. त्यामुळे तिचे बाबा निर्णय घेतात की हिला दवाखान्यात, टॉपच्या दवाखान्यात न्यायचे. त्यामुळे ते दुसऱ्या देशात जातात. तिथे त्या मुलीला ते दवाखान्यात नेतात आणि काही दिवसानंतर ती मुलगी बरी होते. आणि पण लगेच कळते की त्याच्या बाबांना एक अति दुर्मिळ नावाचा कॅन्सर झाला आहे. त्यामुळे ते आता काही फार दिवस जगू शकणार नाही आहेत. आणि ते त्याचा एक मित्र, डॉक्टर मित्राला म्हणतात, तू माझ्या मुलांना दत्तक घेशील का? तेव्हा तेव्हा तो डॉक्टर म्हणतो, मी फक्त मुलीला घेईन म्हणतो, मी मुलांना नाही घेऊ शकत. तो बाबा एक दिवस विचार करतात, मुलगी द्यावा का नाही, द्यावा का नाही. त्यानंतर ते विचार करतात आणि मुलगी देण्याचा निर्णय घेतात. ती मुलगी देऊन टाकतात डॉक्टर मित्राला. मुलगी दिल्यानंतर आणि ते दुसऱ्या शहरात स्थलांतरित होतात आणि तिथे त्यांचा तो मुलगा, ते आणि बाबा राहतात. बाबा काही दिवसात जातात, स्वर्गवासी होतात आणि ते मुलगा तिथल्या त्या मुलाला एक अनाथ आश्रमात टाकतात. जो स्थानिक आमदार असतो आणि त्याला मुलगा होत मुलबाळ नसतं, त्यामुळे तो त्या मुलाला अनाथ आश्रमात फिरायला गेल्यानंतर पाहतो आणि त्याला तो दत्तक घेतो. आणि काही वर्षानंतर मुलगा खासदार होतो आणि मुलगी एक चांगली डॉक्टर होती. आणि जेव्हा मुलगा त्याच्या चांगल्या कामाबद्दल त्या जिल्ह्यामध्ये तो प्रसिद्धच असतो. एकदा प्रचारादरम्यान करून वापस येताना त्याचा ऍक्सिडेंट होतो. त्यात तो आणि त्याचे सहकारी मित्र फार जखमी होतात आणि तो त्या दवाखान्यात जातो, ज्या दवाखान्यात त्याची त्याला माहीत नसते एक बहीण तिथं डॉक्टर आहे. आणि तिथे गेल्यानंतर त्या ती आणि त्या डॉक्टर मुलीशी ओळख होती, त्यांची फ्रेंडशिप वाढते. एके दिवशी ते गप्पा मारत असताना ते बालपणीच्या गप्पामध्ये रमतात आणि तेव्हा ती मुलगी सांगते, हे माझे खरे बाबा नाही आणि माझं पण एक वेगळं कुटुंब होतं. मला आई, बाबा, भाऊ होता. आई वा वारली आणि ऍक्सिडेंटमध्ये आणि बाबांनी मला इथे आणून सोडलं. भाऊ आणि बाबा कुठे गेले मला माहिती नाही. तो मुलगाही म्हणतो, मलाही कुटुंब होतं आणि माझ्या बाबांनी माझ्या ताईला कुठे नेऊन सोडलं ते मला माहिती नाही, पण मला पण एक ताई होती. आणि ती मुलगी म्हणते डॉक्टर की खरंच आपण त्या बाबाचे लेकरं असतो तर? तेव्हा तो मुलगा म्हणतो, असतो म्हणजे आपण त्याच बाबाचे लेकरं आहोत. आणि ती मुलगी म्हणते, मला भाऊ भाऊ भेटला आणि ते म्हणतो मला बहीण भेटली. एकमेकाला मिठी मारतात आणि म्हणतात, खरंच इतक्या दिवसापासून अज्ञात असलेला ज्ञात आज ज्ञात झाला. Thank you.